नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या बाजार समितीचे aajche soyabean bajar bhav. Soyabean दरामध्ये चांगली वाढ. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस, बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक सातशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सरसंद्र पाच रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे चिखलीतील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद.